सांगायचं म्हणलं तर अध्यक्षांनी संतोष जंगमनी त्यांचाच एक नगरसेवक खालापूरचा त्याच्या नावावरती 23 लाखाचं उचल घेतलेली आहे आणि त्याचा फोटो फोटो व्यवसायाचा धंदा आहे. फोटो एवढं तर 23 लाखाचे फोटो तर कधी काढण्यात येणार नाही. दुसऱ्या त्यांनी स्वतःच्या नावावरती 1 लाखाची उचल घेतलेली आहे. 13 लाख रुपये त्यांनी त्याच्या ड्रायव्हरच्या नावाने घेतले आणि ह्याच्यावरती त्या ड्रायव्हरच्या वहिनीला तिथं अकाउंटंट म्हणून ठेवलेली आहे. आणि ह्याची तक्रार मी SP मॅडमकडे आणि जिल्हा अधिकाऱ्याकडे तक्रार केलेली आहे की यांच्यावरती आर्थिक गुन्हा दाखल होण्यात यावा ही माझी मागणी आहे. त्याच्यात सुद्धा त्यांनी आता भ्रष्टाचार 9 विद्यार्थी जे मॅनेजमेंटमध्ये भरायचे असतात त्याच्यामध्ये पण फार फार मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे याची मला कल्पना आलेली आहे. माझी एकच मागणी आहे, ह्याच्यावरती लवकरात लवकर प्रशासक बसावं आणि पूर्ण गोष्टीची चौकशी व्हावी ही माझी मागणी आहे.
यशवंत साबळे गेली काही महिने खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाबतीत अगदी पेटून उठल्यासारखं वेगवेगळ्या माध्यमात आपल्या बातम्या दिसतात. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ ही एक जुनी संस्था आहे, आज ती अडचणीत आहे का? नेमकं काय अडचण आहे? संस्था अडचणीत आहे की काय तिला कोणी अडचणीत आणलं आहे इथल्या संस्था चालकांनी, असं काय का?
संस्था ही अडचणीत नाही आहे, संस्थाला जाणून बुजून अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालू आहे. पैशाचा गैरवापर फुल चाललेला आहे, पूर्णपणे चालू आहे. जी कॅश रक्कम जमा होत आहे तिचा हिशोब मिळत नाही. मी एक वर्ष तिथं असल्यामुळं मला कॅश कुठं येते, कशी जाते याचा सगळं पूर्ण कल्पना आलेली आहे. ह्याच्यामध्ये तामाटी सारख्या ठिकाणी जागा घेऊन जाणून बुजून तिथं जवळजवळ 45 लाखाचा गैरप्रकार झालेला आहे आणि मी माझ्या पत्रामध्ये व मागंही सांगितलं होतं. तसेच इतर ठिकाणी पण भरपूर खर्च झालेला आहे आणि मी बरेच वारंवार अध्यक्षांना पत्र देऊन सुद्धा त्यांनी मला एकही पत्राचं उत्तर दिलं नाही असं होतं. आणि याची तक्रार मी SP मॅडमकडे आणि जिल्हा अधिकाऱ्याकडे तक्रार केलेली आहे की यांच्यावरती आर्थिक गुन्हा दाखल होण्यात यावा ही माझी मागणी आहे.
इतके विद्यार्थी त्या शैक्षणिक संस्थेत शिकतात, असे कुठले महत्त्वाच्या काय गोष्टी आहेत की तिथं गोंधळ आहे? जसं मागाशी तुम्ही म्हटलं की एका तांबटीचा प्रकरण.
आता सांगायचं म्हणलं तर अध्यक्षांनी संतोष जंगमनी त्यांचाच एक नगरसेवक खालापूरचा त्याच्या नावावरती 23 लाखाचं उचल घेतलेली आहे आणि त्याचा फोटो फोटो व्यवसायाचा धंदा आहे. फोटो एवढं तर 23 लाखाचे फोटो तर कधी काढण्यात येणार नाही. दुसऱ्या त्यांनी स्वतःच्या नावावरती 1 लाखाची उचल घेतलेली आहे. 13 लाख रुपये त्यांनी त्याच्या ड्रायव्हरच्या नावाने घेतले आणि ह्याच्यावरती त्या ड्रायव्हरच्या वहिनीला तिथं अकाउंटंट म्हणून ठेवलेली आहे. म्हणजे हा किती प्रकारचा आहे चालू आहे, आपल्याला अंदाधुंदी लक्षात येत आहे. आता सुद्धा लॉ कॉलेजमध्ये पण सुद्धा ऍडमिशनच्या बाबतीत भरपूर गोंधळ झालेला आहे.
लॉ कॉलेजची परमिशन द्यायला आम्हाला दिली. मला बारणे साहेबांनी एका मिटिंगमध्ये बारणे साहेबांनी दिल्लीला फोन लावून, लॉ मिनिस्टरला फोन लावून मला या एका दिवसात त्यांनी परमिशन दिलेली आहे व आम्हाला इथं चंद्रकांत दादांनी पण मदत करून लॉ परमिशन 8 दिवसात परमिशन घेऊन आलेलं आहे. पण त्याच्यात सुद्धा त्यांनी आता भ्रष्टाचार, 9 विद्यार्थी जे मॅनेजमेंटमध्ये भरायचे असतात त्याच्यामध्ये पण फार फार मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे, याची मला कल्पना आलेली आहे. माझी एकच मागणी आहे, याच्यावरती लवकरात लवकर प्रशासक बसावं आणि पूर्ण गोष्टीची चौकशी व्हावी ही माझी मागणी आहे.
संस्थाला इतकं उत्पन्न येतं आहे, संस्था त्याच्यावर खर्चही करते, म्हणजे काय नवीन इमारतीसुद्धा डेव्हलप करते विद्यार्थ्यांसाठी.
डेव्हलप करते ना, मग हे डेव्हलप जर इथं करायचं सोडून त्यांना तांबडीची जागा घ्यायची आवश्यकता का होती? प्लस मी जेव्हा मेंबर होतो, मला एक कंपनी प्रसोल कंपनीने 25 लाखाचं रोख डोनेशन दिलेलं आहे, टाटा कंपनीने 45 लाख रुपये दिलेले आहेत, त्यांना विश्वास होता. पण या वर्षी कुठलीही कंपनी मदत करायला तयार नाही, यांच्या भ्रष्टाचारामुळे कुठलीही कंपनी पुढे येऊन मदत करायला तयार नाही.
बरोबर आहे. याच्यामध्ये दुसरा 25 लाखाची जी अट आहे मेंबर व्हायची, ही काय नेमकी काय भानगड आहे?
ही 25 लाख ह्यासाठी संस्था अडचणीत असल्यामुळं प्रत्येकाकडनं 25 लाख रुपये घेऊन संस्था व्यवस्थित करायची असं त्यांची मागणी होती. म्हणून आम्ही प्रत्येकाने 25 लाख रुपये मी पण सुद्धा जमा केले आणि 25 लाख रुपये घेऊन मग लोन घ्यायची आवश्यकताच नव्हती, पण तरी सुद्धा यांनी लोन घेतले. आणि प्लस हे 10 जे लोक आहेत, संतोष संगमचे जे मित्र आहेत, या 10 लोकांना रायगड बँकेतून कर्ज दिलं गेलेलं आहे. या कर्ज देऊन त्याचं व्याज कुठलं भरलं जातं हे संस्थेच्या डोनेशनच्या पैशामधलं व्याज भरलं जातं हे ठामपणे मी सांगू शकतो. कारण मला एक वर्ष संतोष जंगमनी यांचं व्याज भरासाठी सांगितले होते आणि त्याचं व्याज मी माझ्या स्वतःच्या अकाउंटमधनं 32 लाख रुपये भरले, त्याचा पुरावा माझ्याकडे आहे.
आपण सगळ्या तक्रारी आता नेमक्या कुठं कुठं केल्यात आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित विभाग असतील यांच्याकडे आपण नेमकी आता शेवटची मागणी काय आहे?
माझी ह्याच्यात चॅरिटी कमिशनरकडे सुद्धा केलेली आहे, कलेक्टर साहेबांकडे केली आहे, SP मॅडमकडे केलेली आहे, सोमाया साहेबांकडून सुद्धा केलेली आहे याच्या मागणीमध्ये. दुसरा अजून याचा महत्वाचा एक विषय असा आहे, या जो लोन कर्ज घेतलाय 7.5 कोटीचा कर्ज घेतलेला, ह्याला नियमाप्रमाणे वरलीच्या चॅरिटी कमिशनची परमिशन घ्यायला लागते. ह्या लोकांनी पहिली कर्ज उचललं, आवाज फायनान्सकडनं कर्ज उचललं आणि त्यानंतर परमिशनला गेले. त्या परमिशन सुद्धा मध्ये चॅरिटी कमिशनरकडे गेले. चॅरिटी कमिशनने सांगितलं की तुम्ही हे कर्ज घेता एवढा जास्त व्याज दर असल्यामुळे तुम्ही हे कर्ज घेऊ नका, प्लस तुम्ही जमीन जी मॉर्गेज ठेवायची आहे ती जमीन तुम्ही कलेक्टरची किंवा चॅरिटी कमिशनची ठराविक गव्हर्नमेंट ऑफिसरकडनं परमिशन घेतली का, या कुठल्याही गोष्टी अटी शर्ती त्यांनी केल्या नसल्यामुळं तो लोन त्यांचा रिजेक्ट झालेला आहे. पण त्यांनी रिजेक्ट व्हायच्या अगोदरच पैसे उचल केलेले, म्हणजे थोडक्यात हे 420 झालेली आहे.
संस्थेला यातून बाहेर काढण्यासाठी काय पर्याय आहे?
याच्यासाठी एकच पर्याय माझा, मला जो वाटतंय मनापासून की आपले टोटल 14,000 विद्यार्थी आहेत. ह्या 14,000च्या पॅरेंट्सला एकच माझी विनंती आहे, प्रत्येकाने 1-1 हजार रुपये जर डोनेशन म्हणून जर दिले तर असे आपल्याकडे 14 कोटी जमा होतील. त्यामध्ये आपण सगळ्यांचे कर्ज व आमच्यासारख्या लोकांचे 25 लाख रुपये परत करत देऊन कोणाचाही एक रुपया ह्याच्या संस्थेवरती रुपया राहणार नाही आणि संस्थेला एवढं प्रत्येक वेळा डोनेशन घ्यायचे विद्यार्थ्यांकडनं गरज लागणार नाही. आणि त्यामुळे माझे जे 25 लाख रुपये जे संस्थेकडे दिलेले आहेत, माझी तर अशी म्हणणं आहे की मला ते 25 लाख परत न करता ते 25 लाख 250 मुलांचे पैसे तुमच्याकडे आले असे समजून ते पैसे मी तिथं ठेवून देऊन टाकतो, संस्थेला रिटर्न करून टाकतो. मला ते 25 लाख परत करू नका, ते 25 लाख तुम्ही 250 मुलांचे पैसे तुमच्याकडे आले असं करून टाका.
एक जुनी संस्था आहे, ती चालली पाहिजे, वाढली, आणखीन वाढली पाहिजे, तिचं नावलौकिक व्हायला पाहिजे. मगाशी म्हटल्याप्रमाणे अशा कुठल्या कुठल्या लोकांनी त्या संस्थेचा कारभार भविष्यात प्रशासक बसल्यानंतर सांभाळला पाहिजे आणि संस्था आणखीन वाढेल?
या संस्थांमध्ये खरं तर शिकलेल्या लोकांची फार गरज आहे. वकील लोक, डॉक्टर, चार्टर अकाउंटंट. एक चार्टर अकाउंट असलं म्हणजे अकाउंटवरती त्याचा हे टाळेबंदी व्यवस्थित राहतील, CA राहतील. नंतर आपली प्रॉपर्टी भरपूर असल्यामुळं एक वकिलाची पण तिथं गरज आहे. असे एक 8-10 लोक जर तिथं ठेवले व्यापारी तर ही संस्था खूप चांगली होईल. आणि अशा टवाळगिरी लोकांची गरज नाही आहे त्या संस्थेमध्ये, जे फक्त तिथं पैसे कमावण्यासाठी आलेले, ज्यांची व्याज सुद्धा संस्था भरते. आणि ह्याची माझी खरंच अँटी करप्शन करणे मागणी आहे की लवकरात लवकर ह्याची चौकशी करून घ्या.
अच्छा.